नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. हुंड्यामोक येथे गव्हर्नमेंट लिकेज वर्कशॉप आणि सिमेंट बंधाऱ्याचे पूजन. कळवण तालुक्यातील हुंड्यामोक येथे H D F C bank व संजीवनी संस्थेच्या समग्र ग्रामविकास कार्यक्रम अंतर्गत गव्हर्नमेंट लिकेज वर्कशॉप व नवीन सिमेंट बंधाऱ्याचे पूजन मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला तहसीलदार रोहिदास वारुळे, गट विकास अधिकारी रमेश वाघ, एच डी एफ सी बँकेचे मॅनेजर संदीप पाटील, उपमॅनेजर ऋषिकेश शिरसाट तसेच विविध कृषी अधिकारी, आत्मा प्रकल्प समन्वयक, ग्रामविकास अधिकारी, सरपंच, गाव विकास समितीचे सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रकल्प प्रमुख नागर गोजे यांनी प्रस्तावना केली तर यशवंत कडाळे आणि कुमार शिंगाडे यांनी नियोजन पाहिले. शासन योजनेचा लाभ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा यावर विशेष भर देण्यात आली होती. प्रखर न्यूजसाठी मनोज बागुल, वटार. आपल्या परिसरातील बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर.